shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्याला प्रत्येकाला एक सवय लागलेली असते आणि ही सवय आपल्याला किती महागात पडत असते याबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आजकालच्या बदलत्या जीवनशैलीमुळे पुरुष असो किंवा स्त्री असो, प्रत्येकामध्येच आपल्याला केस गळती ही बघायला मिळते. अगोदर आपले केस खूप मोठे असायचे, पण आता त्या तुलनेमध्ये आपले केस खूप बारीक दिसतात. तसेच त्या केसांना शाईन देखील राहिलेली नाही. पण आता हा सर्वांचाच प्रश्न आहे. पण त्यासोबतच आपण जर आपली केसं कोणाला देत असतो तर आपणच आपल्या घरामध्ये गरिबी ही ओढून घेत असतो. आपल्या घरामध्ये गरिबी, दारिद्र्य हे येत असतात. आता प्रत्येक महिलेला सवय असते की केसांवर भांडे घ्यायचे, पण ही चूक आपल्याला टाळायची आहे. आपण केसांवर भांडी विकत घेतो आणि तीच भांडी आपल्या घरामध्ये वापरत असतो. तसे तर आपण आपल्या शरीराचा कोणताच भाग आपण विकत नाही किंवा आपण जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत तरी आपण शरीराचा कोणताही भाग कोणाला विकत देखील देऊ शकत नाही. कारण आपल्या शरीरामधील प्रत्येक भाग, प्रत्येक अवयव हा आपल्याला निसर्गाने दिलेली ही एक देण आहे आणि इतर कोणालाही देऊ शकत नाही. त्यामुळे ही अत्यंत मोठी चूक करत आहे. केस दान करणे हे सर्वात श्रेष्ठ दान मानले जाते, पण ते कुठे तर बालाजीला जर आपण केस दान केले तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही येत असते. आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी येत असते. यावरती एक छोटीशी कहाणी सांगितली जाते. प्राचीन काळात एकदा भगवान बालाजीच्या मूर्तीवर अनेक मुंग्यांचा डोंगर तयार झाला होता, ज्याच्यावर रोज एक गाय येऊन दूध टाकून निघून जायची. गायीच्या मालकाला हा प्रकार कळताच त्यांनी रागाच्या भरात कुऱ्हाडीने गायीची हत्या केली. त्यामुळे बालाजीच्या डोक्यावर जखम झाली आणि त्यांच्या डोक्यावरील केस गळून पडले. त्यानंतर तिरुपती बालाजीची आई नीलादेवी तिथे आली आणि त्यांनी स्वतःचे केस कापून बालाजीच्या डोक्यावर ठेवले, ज्यामुळे त्यांच्या डोक्याला झालेली जखम ही पूर्ण भरली होती. त्यानंतर बालाजी प्रसन्न झाले आणि आईला म्हणाले की केसांमुळे शरीराचे सौंदर्य वाढते, पण तू माझ्यासाठी केसांचा त्याग केला. आजपासून जो कोणी माझ्यासाठी केसांचा त्याग करेल त्याची प्रत्येक इच्छा मी पूर्ण करीन. तेव्हापासून भाविक तिरुपती बालाजीच्या मंदिरात गेल्यानंतर केस दान करतात. त्यामुळे त्यांची इच्छा तर पूर्ण होते, त्यासोबतच घरात सुख, शांती, समृद्धी देखील येत असते. आता इथपर्यंत ठीक आहे, पण जेव्हा आपण आपले केस एखाद्या भांड्यावालीला देत असतो तेव्हा ती आपली सर्वात मोठी चूक आहे. आपल्याला वाटतं की आपले केस इतर कुठेही टाकून देण्यापेक्षा त्यांचा काहीतरी वापर झाला तर केसांचा वापर करून मग आपल्याला भांडी देखील भेटतात आणि ती भांडे घरामध्ये वापरत देखील असतो. पण जेव्हा ते भांडे आपण आपल्या घरामध्ये वापरायला सुरुवात करतो तेव्हापासूनच आपल्या घरामध्ये गरिबी, दारिद्र्य यायला सुरुवात होत असते आणि आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ही देखील वाढत जाते. जेव्हा आपण केसावरती कोणतेही भांडे घेत असतो, मग प्लेट असेल किंवा इतर कोणताही भांडं असो किंवा त्या भांड्यामध्ये आपण त्याचा वापर करत असतो, तर त्या भांड्यामध्ये आपण जेवण देखील करत असतो. मग त्याचा परिणाम अगदी आपल्या शरीरावरती सुद्धा व्हायला सुरुवात होते. आपल्या घरामध्ये एक नकारात्मकता येतेच असते, पण आपण आपल्या शरीराचा एखादा पार्ट, एखादा अवयव देऊन ती वस्तू आपण आपल्या घरामध्ये आणतो, मग ते योग्य नाही. यामुळे आपल्या घरामध्ये गरिबी आणि दारिद्र्य येण्यास सुरुवात होत असते. त्यामुळे आपल्याला नोकरीमध्ये अनेक समस्या येतात. नवीन नोकरी मिळत नाही किंवा नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नाही किंवा अगदी व्यवसाय असेल तर तो व्यवसाय देखील बंद पडण्याच्या मार्गावरती येत असतो. मग अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल त्यांना पाहिजे तसे यश मिळत नाही. घरामध्ये भांडण, तंटे, कलह होत असतात. आपण कष्ट करत असतो, पण कष्टाचे, मेहनतीचे आपल्याला म्हणावे तसे फळ देखील मिळत नाही. घराची प्रगती कुठेतरी खुंटत चालते. केस हे काळ्या रंगाचे असतात. काळ्या रंगाची वस्तू आपण इतरांना देऊ, त्यापासून आपण दुसरी एखादी वस्तू घेत असतो, तर त्यामुळे देखील आपल्या घरामध्ये नकारात्मकता येण्यास सुरुवात होते. अगदी एक दोन भांडे घेतले किंवा अगदी पाच डबे जरी घेतले असतील तरी त्या डब्यांनी आपण जास्त काही श्रीमंत होणार नाही, पण त्यापेक्षा आपण आपले केस देऊन आणखी गरिबी ही आपल्या घरामध्ये ओढून घेत असतो आणि यामुळे आपल्या घरामधील माता लक्ष्मी ही घरातून काढता पाय घेत असते. घरामध्ये दुःख, दारिद्र्य येण्यास सुरुवात होत असते. आपण जरी आपल्या एखाद्या शरीराचा अवयव एखाद्याला देत असो, पण तो विकत देऊ नये, तर तो दान दिला जातो असे म्हणतात. पण आपण आपले केस तर दुसऱ्या व्यक्तीला विकत देत असतो, कारण की त्या बदल्यात आपण समोरून काहीतरी घेत असतो. मग जर तुम्हाला केस दान करायचे असतील तर तुम्ही एखाद्या व्यक्तीला ते केस तसेच देऊन टाका. वाटलंच तर तुम्ही भांडे घेणारी जी व्यक्ती असतात तर त्यांना तसेच केस दिले तरी पण चालेल, पण आपण त्या बदल्यामध्ये कोणतीही गोष्ट ही घ्यायची नाही, कोणती गोष्ट विकत घ्यायची नाही. खरे तर प्रत्येकाच्या घरामध्ये भांडे हे असतातच. उलट जेव्हा केसांवरती भांडे विकण्यासाठी एखादी बाई येत असते तेव्हा आपल्याला प्रश्न पडत असतो की कोणती वस्तू घ्यावी आणि कोणती वस्तू नाही. खरं तर सर्व वस्तू आपल्या घरामध्ये असतातच आणि उलट आपण जर आपले केस एखाद्याला विकत दिले तर आपल्या घरामधील माता लक्ष्मी ही निघून जात असते. आपल्या घरामध्ये दुःख, दारिद्र्य, गरिबी येण्यास सुरुवात होत असते. त्यामुळे आपल्याला ही गोष्ट खूप महागात पडत असते. त्यामुळे कधीही केसांवर भांडी देणारी बाई आली तर तिला आपण आपले केस तसेच देऊन टाका, पण त्या बदल्यात कोणतीही वस्तू आपण घेऊ नका. तसेच आपले केस हे खूप महत्त्वाचे असतात. काही ठिकाणी केसांवरती तांत्रिक क्रिया देखील केल्या जातात. पहिल्या काळात या गोष्टी भरपूर घडायच्या, पण आता कुठे ना कुठेतरी थांबलेले आहे. पण अजून पण कुठे ना कुठे या गोष्टी चालूच आहे. त्यामुळे आपले केस हे खूप महत्त्वाचे आहेत. त्या केसांचा आपण योग्य वापर केला पाहिजे, इतर कुठेही टाकले नाही पाहिजे किंवा त्या केसांच्या बदल्यात आपण कोणतीही वस्तू घरामध्ये आणली तर आपल्या घरामध्ये अलक्ष्मी येते, दुःख, दारिद्र्य, गरिबी, अनेक संकटांचा सामना करावा लागतो. आणि मग आपण म्हणतो की मी माझ्या घरामध्ये काही प्रभावी उपाय करते, तसेच सेवा देखील करते, तरी पण मला त्याचे फळ का मिळत नाही, मला दुष्परिणामही भोगावे लागतात. भरपूर वेळा आपल्याकडून या छोट्या छोट्या चुका ज्या आहेत तर ते होऊन जातात. खरं तर आपल्याला या गोष्टी माहीत नसतात आणि त्यामुळे आपल्याकडून या चुका होऊन जातात. आता प्रत्येकालाच वाटत असेल की हे केस कुठेतरी टाकल्यापेक्षा केसावाली बाई आली तर तिला दिले तर त्या बदल्यात आपल्याला भांडी देखील येतील आणि आपल्या घरामधील केस देखील जातील. एखाद्या छोट्या गोष्टीमुळे जर आपल्या घरामध्ये गरिबी, दुःख येत असेल तर ती गोष्ट आपण कुठेतरी थांबवायला पाहिजे. आजकाल अगदी खेडेगावात असो किंवा शहरामध्ये असो, प्रत्येक बायका केसांवरती भांडी ही घेतच असतात. पण हे भांडे घेतल्यामुळे आपल्याला कितीतरी गोष्टींचा सामना करावा लागतो, याचा आपल्याला अंदाज देखील येत नाही. प्रत्येकाला याचा अनुभव देखील येत असेल, पण आपल्याला ही गोष्ट कळून देखील ती समजून येत नाही. आपल्याकडून ही चूक झाली होती, त्यामुळेच आपल्या घरामध्ये दुःख, दारिद्र्य, गरिबी आहे. त्याची गोष्ट कुठेतरी आपण थांबवली पाहिजे. आपण केसांवरती भांडे घेणे हे साफ चुकीचं आहे, त्यामुळे हे कुठेतरी आपण स्वतःहून थांबवलं पाहिजे. आता प्रत्येकाचेच केस गळतात, त्यामुळे आपल्याकडे जास्त केस देखील बघायला मिळतात. खरं तर पहा, आपण केसांची योग्य काळजी घेतली तर आपले केस नक्कीच गळायचे थांबतील. आपण प्रत्येक उपाय करून बघतो, तरी पण मी तुम्हाला एक उपाय सांगत आहे, तो उपाय देखील तुम्ही करू शकता. यामुळे आपल्याला आपले केस हे दाट जाणवतील, तसेच केसांना शाईन बघायला मिळेल. थोडेसे खोबरे तेल घ्या, त्यात थोडासा कोरफडीचा गर जो असतो तर तो आपल्याला काढून टाकायचा आहे आणि खोबरे तेल कोरफडीचा गर हा एकत्र तुम्हाला गॅसवरती गरम करून घ्यायचा आहे. यामुळे कोरफडीचा अर्क त्या तेलामध्ये उतरतो. यानंतर ते तेल थंड झाल्यावर गाळून घ्यायचं आहे आणि यानंतर हे तेल तुम्ही लावू शकता किंवा जेव्हा तुम्ही केस धुणार आहे त्या अगोदर आपण हे तेल आपल्या केसांना लावायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही काही वेळाने केस धुवू शकतात. तर हा उपाय नक्की करून पहा, याने तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.